नमस्कार, Shailaja Gade's Educational channelमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. करो योग, रहो नियोग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम वॉर्मअप हालचाली केल्या व त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या आसनांचा सराव करून घेतला. त्यामध्ये पद्मासन, पर्वतासन, अर्धमच्छिंद्रासन, हलासन, वृक्षासन, पश्चिमोत्तानासन, नौकासन, भुजंगासन, त्रिकोणासन, ताडासन, गरुडासन, सर्वांगासन, शीर्षासन अशा प्रकारे बैठे आसन प्रकार, खडे आसन प्रकार, पाठीवर झोपून करावयाची योगासनांचे प्रकार, तसेच पोटावर झोपून करावयाचे योगासन प्रकार अशा विविध योगासनांचे प्रात्यक्षिक शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून करून घेतले. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. एक असा दिवस जो आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्याचं महत्त्व शिकवतो. आपल्या दैनंदिन अभ्यासात आणि स्पर्धांमध्ये ताणतणाव येणं साहजिकच आहे, पण योग ही अशी कला आहे जी आपल्याला शांत, एकाग्र आणि आरोग्यदायी ठेवते. योग केवळ व्यायाम नाही, ती जीवनशैली आहे. योग केल्याने शरीर मजबूत होतं, मन एकाग्र राहतं आणि मनशांती मिळते. रोज केवळ 10-15 मिनिटे योगाभ्यास केल्यास तुमचं लक्ष अधिक टिकेल, अभ्यासात मन लागेल आणि शरीरही ताजंतवाने राहील. चला तर मग या योगदिनी आपण स्वतःला एक वचन देऊ. निरोगी शरीर, शुद्ध मन आणि सकारात्मक विचारांसाठी आपण रोज थोडा वेळ योगासाठी राखू. योग करा, निरोगी रहा, उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज व्हा. ताणतणाव हरवतो, मनाला देतो दिशा. ताणतणाव हरवतो, मनाला देतो दिशा. योग म्हणजे आत्म्याशी होणारी भाषा. नियम शिस्त आरोग्याचा मंत्र. नियम शिस्त आरोग्याचा मंत्र. योग दिन साजरा करूया आपण सर्वत्र. तर विद्यार्थ्यांनो, योग हे केवळ आसनांचे प्रदर्शन नाही, तर ते आपल्याला शरीर, मन आणि आत्मा यांच्यातील समतोल साधायला शिकवतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात योग हे आपलं आरोग्य टिकवण्याचं महत्त्वाचं साधन ठरतं. चला, आपण सर्वजण हा संदेश स्वतःच्या जीवनात अंमलात आणूया आणि इतरांपर्यंत पोहोचवूया. रोज थोडा वेळ स्वतःसाठी, योगासाठी राखू आणि आरोग्यदायी आयुष्याची पायरी चढू. मनशांतीचा मार्ग आरोग्याचं दान. मनशांतीचा मार्ग आरोग्याचं दान. योगामध्ये दडलेलं आयुष्याचं ज्ञान. दररोज करूया छोटासा प्रारंभ.
दररोज करूया छोटासा प्रारंभ, निरोगी उद्याचा घडवू सुवर्ण आरंभ, निरोगी उद्याचा घडवू सुवर्ण आरंभ. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Shailaja Gade's Educational चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.